नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी, नानाजी सगळ्यांना टेन्शन आले असतं, कारण निखिलला जाऊन आता खूप वेळ झालेला असतो ना, अजूनही तो का आला नाही असे सगळ्यांच्या मनात प्रश्न यायला लागलेले असतात. त्याच वेळेस इकडे खाली मात्र आता निक्कीचा डान्स बघून रायाला खूपच राग आलेला असतो. आता राया मात्र लगेच वरती इकडे मिस फायरकडे येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, अगं निखिल अजून कसा आला नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना राया, मलाही खूप टेन्शन आलं रे, किती वेळ झालाय. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काळजी करू नको, मी जाऊन बघतो नेमकं काय झालंय ते. असे म्हणत राया निघालेले असतानाच पटकन आता बाहेरनं निखिलच्या गाडीचा आवाज येतो. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतो, अरे निखिल आलाय वाटतं, ते बघा गाडीचा आवाज येतोय. सगळेजण धावत आता इकडे खाली निघालेले असतात. इथे खाली मात्र निक्कीची लावणी जोरदार चालू असते. सगळे पाहुणे मंडळी, गावातील लोक मस्त टाळ्या वाजवत असतात. निक्की छान असा डान्स करत असते. आता इथे लावणी संपल्या क्षणी आता लगेच दरवाजा वाजवला जातो. आता निखिल आलाय म्हणतात सगळेजण दरवाजात पळतच येतात आणि पटकन राया दरवाजा उघडतो. दरवाजा उघडता क्षणी आता मात्र जे काही दृश्य समोर दिसतं ते बघून सगळ्यांना धक्का बसतो, कारण निखिल रक्तबंबाळ झालेला असतो. निखिलने आपल्या हातात मेहंदीची पानंही आणलेली असतात. आता निखिल लगेच ती पानं आपल्या ताईच्या हातात देतो आणि धपकन खाली पडतो. त्याच वेळेस आता निखिलच्या पाठीवरती जे काही वार असतात ते बघून मात्र सगळेजण थक्क होतात, सगळेजण घाबरतात. नानाजीजी रडू लागतात. मंजिरी आता निखिलला उठवते, निखिल काय झालंय तुला? अरे हे सगळं कोणी केलं? राया बघ ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं हे माणसाचे कारनामे नाहीत, जंगली जनावर दिसतंय. निखिल, ए निखिल उठ ना. पण निखिलने मात्र आता आपले डोळे बंद केलेले असतात. सगळेजण खूप घाबरून जातात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, डंक्या डंक्या पटकन गाडी काढ. असे म्हणत राया पटकन निखिलला उचलतो आणि हॉस्पिटलला घेऊन निघालेले असतात. सर्वजण आता निखिलबरोबर हॉस्पिटलला जातात. पण इकडे निक्की आणि शशिकला दोघेही मस्त दरवाजात उभी राहून हा सगळा तमाशा बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं बघतेस ना, जय बोलला तसंच झालंय. या मंजिरीच्या हातावरती मेहंदी नाही तर रक्त उमटलंय. अगं तिचे हात रक्ताने लाल झालेत, बघ सगळीकडे रक्ताचा सडा पडलाय जणू, असंच वाटतंय. अगं हे लग्न घर नाही, एखादं मातम झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, होणारच होतं हे, जयने ठरवलं ते होणारच. असे म्हणत दोघेही आता खुश झालेले असतात. तर इकडे राया धावतच आता हॉस्पिटलमध्ये निखिलला घेऊन आलेला असतो. ओरडतच राया म्हणू लागतो, डॉक्टर लवकर या, डॉक्टर बघा याला. आता पटकन तिथे निखिलला स्ट्रेचरवरती झोपवलं जातं आणि आतमध्ये घेऊन येण्यात येतं. आता मात्र सगळेजण खूप रडत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे बघ शांत हो, विठुराया आपल्या निखिलला काय बी होऊ देणार नाही, तो लवकरात लवकर निखिलला बरं करेल. डॉक्टर प्लीज तुम्ही लवकरात लवकर निखिलला बघा ना, त्याच्यावरती उपचार करा ना. असे म्हणत आता लगेच राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो.
त्याच वेळेस नानाजीजी रडत असतात, तिथे बाकड्यावरती बसलेले असतात. मंजिरी पटकन नानाजीजीजवळ येते आणि म्हणू लागते, नानाजीजी तुम्ही शांत व्हा, टेन्शन घेऊ नका, आपल्या निखिलला काही होणार नाही, विठुराया त्याला काहीच होऊ देणार नाही, तो लवकरात लवकर बरा होईल, असे म्हणत आता मंजिरी मात्र नानाजीजीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आता रायालाही खूप टेन्शन आले असतं, नेमकं हे सगळं कोणी केलं असेल, कसं झालं असेल याचा तो विचार करत असतानाच मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये विठुरायाची मूर्ती असते, त्या मूर्तीसमोर येते आणि हात जोडून लागते, विठुराया अरे काय चालू आहे सगळं? एक भाऊ त्याच्या बहिणीच्या सुखासाठी गेला होता ना, अरे त्याच्या बहिणीच्या हातावरती प्रेमाचे रंग उठावेत म्हणून तो गेला होता ना, मग त्याच्याच बाबतीत असं का व्हावं? हे बघ विठुराया, माझ्या निखिलला काय बी होता कामा नये, तुला त्याला काहीही करून बरं करावंच लागेल. तेव्हा राया म्हणतो, मिसफायर काय नाही होणार आपल्या निखिलला, तो लवकरात लवकर बरा होईल, आपला विठुराया असं काही होऊ देणार नाही, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, नक्कीच हे कोणीतरी केलेलं दिसतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण का आणि कोणी केलं असेल, मला ना खूप भीती वाटते, निखिलला काही होणार नाही ना? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिसफायर नाही होणार. त्याच वेळेस आता राया जरा बाजूला जातो, त्याला डाऊट आता या निक्की आणि शशिकलावरती 100% असतो. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, नक्कीच हे काम या शशिकला आणि निक्कीचं आहे, त्यांच्यामुळेच हा निखिल जंगलात गेला होता ना, हे सगळं ठरवून गेले त्या दोघींनी, असे म्हणत आता राया जरा बाजूला बाहेर येतो. तर आता निक्की आणि शशिकला हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. निक्की लगेच आता एका नर्सला थांबवते आणि लागते, ए आताच इथे एक पेशंट आलंय, रक्तबंबाळ झालेलं आहे, त्याचं काय झालं, गेला का तो? तेव्हा लगेच त्या नर्स म्हणू लागतात, अहो काय बोलताय तुम्ही, आहे तो, त्याच्यावरती उपचार चालू आहे. आता मात्र हे सगळं ऐकताच लगेच रायाला खूप राग येतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, शशिकला अगं अजून मेला नाही तो, जिवंत आहे, कसा जिवंत राहिला? त्याच वेळेस राया म्हणू लागते, निक्के तोंडातनं एक शब्द बी काढायचा नाही हा, हे सगळं तो केलं ना, सांग लवकर, तोच केलं नाही सगळं. तेव्हा निक्की म्हणू लागते, देवाने डोळे दिलेत म्हणून काही बघायचं का, तुला दरवेळेस मीच दिसते का रे, मी कशाला काही करीत, मी थोडी त्याच्याबरोबर गेले होते जंगलात, मी तर घरी होते ना, मी तर मस्त डान्स करत होते तुझ्या मेहंदीच्या कार्यक्रमात. तेव्हा राया म्हणू लागते, निके हे सगळं तो ठरवून गेलंय, हे मला चांगलंच माहिती आहे, हे बघ आज जर निखिलला काही झालं ना तर बघ. तेव्हा निक्की म्हणू लागते, अजून मेला नाही, जिवंत आहे तो निखिल. त्याच वेळेस रायाला मात्र खूप राग येतो. राया पटकन आता निक्कीचा गळा दाबणार असे आता म्हणत राया लगेच आपला हात निक्कीच्या गळ्याजवळ नेतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए बाई माणूस आहे ती, तिला मारतोयस, तिने काही केलं नाही, हात मागे घे. तेव्हा राया म्हणू लागतो, बाई माणूस आहे ना म्हणून आज इथे उभी आहे, जर ही निक्की आता काही केलं नाही ने आणि जर आज या निखिलला काही झालं ना तर निक्के तू मेली म्हणून समज, आज हा राया तुला सोडणार नाही. आई गाई माईची इज्जत करणारा राया आहे, याचा फायदा घेता ना तुम्ही. पण जेव्हा एखादी बाई सैतान होते ना तेव्हा ती सैतान डोईजड झाल्यानंतर तिला खाली ठेचावंच लागतं.
त्यामुळे निक्की, आज जर निखिलला कदाचित काही झालं तर तुझा शेवटचा दिवस असेल. या रायाचा सबूत आहे आणि एकदा का रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची रेग असते, नीट लक्षात ठेव, सोडणार नाही, तू मेलीच म्हणून समज. आता निक्की मात्र रायाकडे बघू लागते. राया खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता एक नर्स येते आणि लागते, राया दादा, निखिल शुद्धीवर आलाय, चल पटकन. आता राया मात्र लगेच खुश होतो आणि म्हणू लागतो, हो का, मी आलोच, असे म्हणत सगळेजण धावतच निखिलजवळ येतात. आता निखिलच्या पाठीवरती खूपच जखमा झालेल्या असतात, त्यामुळे तो असा पालथा झोपलेला असतो, त्यावरती अशा पट्ट्याही चालू असतात. त्याच वेळेस सगळेजण आतमध्ये येतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा, आम्ही आता निखिलवरती उपचार केलेत, पण रक्तस्राव खूप झाला आहे, त्यामुळे त्याला बरं व्हायला खूप वेळ लागेल. हो, पण तुम्ही जास्त बोलू नका, त्याला आता जरा आराम करू द्या. तेव्हा लगेच राया आणि मंजुरी निखिलजवळ येतात. निखिल, अरे हे सगळं कसं झालं, कोणी केलं, काय झालंय, तू मेहंदी आणायला गेला होता ना? तेव्हा लगेच आता निखिलला मात्र एवढं काही बोलता येत नसतं, पण तो म्हणू लागतो, माझ्या ताईच्या हातावरती मेहंदी नाही आहे, मी आणलेली मेहंदी काढली नाही का, ती रंगली नाही का? असे आता निखिल काही प्रश्न विचारू लागतो. सगळ्यांना धक्काच असतो. नानाजीजी निखिलकडे बघू लागतात. तेव्हा मंजिरी लागते, निखिल अरे काय बोलतोयस तू, तू इथे हॉस्पिटलमध्ये असा पडलाय आणि मी माझ्या हातावरती मेहंदी काढू का, हे कसं होऊ शकतं बरं? त्यामुळे निखिल तू आधी बरा हो आणि मग आपण मेहंदीच्या कार्यक्रमाचं बघू. तू आधी नीट बरा हो, हे सगळं कसं झालं सांग बरं. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही, माझ्या ताईच्या हातावरती मला मेहंदी बघायची आणि लगेच बघायची. सगळेजण निखिलकडे बघू लागतात, त्याने हट्ट धरलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, निखिल हे कसं शक्य आहे, अरे काय बोलतोय तू, तुला कळतंय का? हे बघ, तू आधी बरं होणं खूप महत्त्वाचं आहे, तू बरा हो आणि मग आपण मेहंदी काढूया. तेव्हा निखिल म्हणतो, नाही, अजूनही मला तो दिवस आठवतोय ज्या दिवशी दादाची बॉडी घरी आली होती. त्या दिवशी माझ्या मंजिरी ताईच्या हातावरची मेहंदी लोकांनी दगडाने पुसून काढली होती. तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलं होतं, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाकलं होतं आणि सगळ्या लोकांनी माझ्या ताईला खूप त्रास दिला होता. म्हणून मला आता आणखीन माझ्या ताईला त्रास झालेला नाही बघायचा. तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून टाकलं, तिला विधवा म्हणून हिनवलं गेलं, पण आता मला तिच्या आयुष्यात सुखाचे दिवस बघायचे. तिच्या या हातावरती मला रंगलेली मेहंदी बघायची. त्यामुळे ताई तू काही कर, पण मी आणलेली मेहंदी तू काढ हातावरती, मला बघायची गं, हवं तर माझी शेवटची इच्छा समज. तेव्हा लगेच मंजिरी लागते, निखिल काय बोलतोय तू, हे बघ असं काही होणार नाही. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ताई अगं कर ना गं या निखिलची इच्छा पूर्ण, मला बघायची तुझ्या हातावरती मेहंदी. हे बघ तू जर नाही ऐकलं ना माझं तर मी मरून जाईल. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, निखिल असं काय बोलतोय? तेव्हा लगेच राय म्हणू लागते, निखिल अरे काय बोलतोय? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो ताई तुला माझी शपथ आहे, तुला आज हातावरती मेहंदी काढावीच लागेल, या निखिलचं ऐकावंच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ निखिल शपथ वगैरे घालू नको, असं काही करणार नाही आहे मी, जोपर्यंत तू बरा होत नाही तोपर्यंत तुझीही ताई हातावरती मेहंदी काढणार नाही. तेव्हा निखिल म्हणू लागतो, नाही नाही, तुला या निखिलचं ऐकावंच लागेल, काढावीच लागेल. तेव्हा राय म्हणू लागतो, निखिल शांत हो बरं तू.
त्याच वेळेस निखिल रायादादाचा हात हातात घेतो आणि लागतो, रायादादा तू सगळ्या गावातल्या लोकांसाठी खूप काय काय करतो ना रे, मग या निखिलची एवढी इच्छा पूर्ण कर ना, मला माझ्या ताईचे हात रंगलेले बघायचेत रे, प्लीज तिला सांग ना मेहंदी काढायला, ती ऐकत नाही आहे रे माझं. तेव्हा राया लागतो, निखिल हे बघ मी सबूत देतो, तुझ्या ताईच्या हातावरती मेहंदी काढायची ना मग ती काढेल, तू लवकर बरा हो बरं, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही तुझ्या मनाप्रमाणेच होईल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोयस तू? तेव्हा राया लागतो, मिस बाहेर निखिलचं म्हणणं आपल्याला ऐकावं लागेल, त्याला बरं करायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे चल पटकन. असे म्हणत राया मात्र मिस बाहेरला घेऊन बाहेर येतो. मंजिरी रडत असते. तेव्हा राया लागतो, मिस बाहेर हे बघ मी तुझं दुःख समजू शकतो गं, पण आपल्याला निखिलचा हट्ट पूर्ण करावाच लागेल, त्याने बघ कसा हट्ट धरलाय बघितलंय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे कशी काढू मी हातावरती मेहंदी, निखिल इथे हॉस्पिटलमध्ये या अशा अवस्थेत असताना माझं मन तरी होईल का मेहंदी काढायचं? नाही नाही मी नाही काढू शकत, नाही होऊ शकत माझ्याच्याने. तेव्हा राया मिस फायरचे डोळे पुसतो आणि मला लागतो, मिस फायर अगं तुझं मन नाही लागणार मला माहिती आहे, पण निखिलचा हट्ट बघितला आहे ना आणि त्याची अवस्था काय हे माहिती आहे ना तुला, त्यामुळे आपल्याला जर त्याला लवकरात लवकर बरं करायचं असेल तर मिस फायर तुला त्याचा हट्ट पूर्ण करावाच लागेल. तू जर मेहंदी काढून त्याच्यासमोर आली तर त्याला आणखीन बळ येईल आणि तो लवकरात लवकर बरा होईल. मिस फायर प्लीज माझा ऐक, सगळं काही ठीक होईल, आपला विठुराया काही होऊ देणार नाही निखिलला. तो शुद्धीवर आलाय की नाही आता, मग सगळं काही ठीक होईल, कर तू त्याची इच्छा पूर्ण. असे म्हणत आता मंजिरी पटकन रायाला मिठी मारते आणि रडू लागते. तर आता राया लगेच मिस फायरला घेऊन इकडे घरी निघालेला असतो. तर इथे आता शशिकला आणि निक्की घोरपडेला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेले असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जय अरे तू म्हटला होता तसंच झालं, अरे बघ सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला होता आणि त्या मंजिरीचे हात रक्ताने लाल झालेले होतात. अरे बापरे काय तो सीन होता, असा काय निखिल आला दरवाजात, रक्त भंबाळ झालेला होता, बापरे तू जर असता ना तुझंही मन असं चुरू झालं असतं तिकडे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, जय असं जर होत गेलं तर तू म्हणतोय तो प्लॅन सक्सेस होणार आणि अख्खा पंढरपुरात रक्ताचा सडा पडणार. तेव्हा जय लागतो, म्हटलं होतं ना मी पंढरपुरात मोठा प्रलय येणार आणि शेवटी ते झालंच आणि ते होणारच होतं, मला माहितीच होतं. त्याच वेळेस आता लगेच इकडे राया आणि मिस फायर दोघेही आता घरी आलेले असतात. आता निखिलने जी मेहंदीची पानं आणलेली असतात ती तिथेच दरवाज्यात पडलेली असतात. मंजिरीला मात्र आता ते सगळे काही क्षण आठवू लागतात. निखिल कसा खाली पडलेला असतो, त्या मेहंदीच्या पानाला सगळं रक्तही लागलेलं असतं. आता राया लगेच मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर काही करून आता तुला तुझ्या दादाने आणलेली ही मेहंदी काढावीच लागेल. असे म्हणत आता राया मात्र ते सगळे पानं गोळा करतो आणि आता त्याची मेहंदी तयार करू लागतो. तर इकडे घोरपडे म्हणत असतो, होणार, मी जे ठरवलं तेच होणार.
आता मिस फायर आणि त्या रायाचं लग्न होऊच शकत नाही. अख्खं गाव उभं राहिलं होतं ना त्या कुटुंब म्हणून रायाच्या पाठीमागे. आता बघ, एक एक मरणार. जो कोणी रायाच्या मदतीला जाणार तो संपणार, त्याचा खेळ खलास होणार. निक्की आणि शशिकला खूपच खुश होतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, वा जय, एक नंबर प्लॅनिंग आहे, मस्त. असं जर झालं तर या रायाच्या पाठीमागे कोणीच नसणार आणि मग सगळं गाव असं संपणार. किती भारी प्लॅनिंग आहे ना. तेव्हा जय म्हणू लागतो, होणार, हेच होणार. सगळे गाववाले त्या रायाच्या पाठीमागे उभे राहिले होते आणि मला त्रास देत होते ना, पण आता नाही, आता कोणीही जिवंत राहणार नाही, सगळे संपणार. हा घोरपडे त्याचा प्लॅन सक्सेसफुल करणार, असे म्हणत जय, निक्की आणि शशिकला तिघेही खूप खुश झालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, निखिल आता जरा बरा झालेला असतो. तेव्हा मंजिरी आणि राया त्याला विचारू लागतात, निखिल, तू जंगलात मेंढी आणण्यासाठी गेला होता तेव्हा नेमकं काय घडलं होतं? बोल ना निखिल, काय झालं होतं? त्याच वेळेस निखिल लागतो, मंजिरीताई, जंगलात बिबट्या आला होता, बिबट्याने माझ्यावरती हल्ला केला. त्याच वेळेस आता राया आणि मंजिरीच्या लक्षात येतं, नक्कीच हे काम या घोरपडेचं असणार आहे. हे दोघांच्या लक्षात येताच मंजिरी इकडे पोलीस स्टेशनला घोरपडेकडे येते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय, खरं खरं सांग, निखिलवरती हल्ला तूच केलाय ना? तूच हे सगळं घडून आणलंय की नाही? लवकरात लवकर सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मंजिरी, जंगलात बिबट्या मीच आणला होता आणि मीच निखिलवरती हल्ला करण्यासाठी हे सगळं केलंय. आता मात्र मंजिरी आणि राया या संकटाला कसं सामोरं जाणार आणि त्यांचं लग्न होणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.